या बे जेवायला.
या जेवण करू या या.
या या जेवायला या.
जिलबी आहे, फरसण आहे हो का?
हो का, हो का?
का फरसण आहे या.
का नुसतं फरसाण आणल्या तर बाटल्या बंद केल्या त्याने, आता का फायदा होऊन?
महाराज झाला हो.
संत झाल्यात पण आता फर फरसाण आणल्या तर संत झाल्यात.
महाराज झाला होता.
आणि मला फरसाण आणून कने बंद केल्यात ह्याने बाटल्या आणायचं आहे का?
हो का? सर सरांनीच बिर्याणी खोलले तो का? सरांनीच बिर्याणी खोलले, सरांनीच बिर्याणी.
हो का? नाही बे नाही, व्हेज बिर्याणी आहे हो म्हणता.
निलंगा राईस आहे, निलंगा राईस.
हा, निलंगा राईस आहे. हे कसं कणिक असल्याने आहे का?
वाघ आहे वाघ.
मारायची बिर्याणी ते जेवायला उठाय आता नाही पुन्हा आणि मरा आणि.
हे बघा बे, याला म्हैस कुठं आहे का? एखादी पोरगी आहे का बघा का? म्हैस.
तू आणि का दादा गणेश ये जेव गिळ लांब जाऊन बसलास तू आणि.
एखादी म्हैस आहे का बघा पहिलवानला आमच्या. करून टाकू आमचा ते गोळी झाल्यावर करायचं आहे.
ते नका टाकू हो तिथं.
हा.